अशी मेहंदी तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून लावा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट दिसेल. केस घनदाट होतील, त्याचबरोबर जे पांढरे केस आहेत ते सुद्धा काळे होतील आणि त्याचबरोबर तुमच्या केसांची ग्रोथही खूप छान होईल. मेहंदी भिजवण्यासाठी मी तर लोखंडी कढईचा वापर केला आहे. त्याचबरोबर मी आदल्या रात्री मेथीदाणे भिजत ठेवून त्याची पेस्ट करून घेतली आहे. आवळा पावडर घेतली आहे, त्याच्याबरोबर जास्वंदाची फुलांची पेस्ट घेतली आहे. त्याचबरोबर मी कढीपत्ता, कोरफड आणि जास्वंदाची पाने आहेत त्यांची पेस्ट करून घेतली आहे. त्याचबरोबर मी तर सुट्टी मेहंदीचा वापर करत आहे. त्याचबरोबर मी ही सुट्टी मेहंदी इथे एक त्या कढईमध्ये टाकून व्यवस्थित त्याच्यामध्ये ह्या सगळ्या जे घटक आहेत ते मिक्स करून व्यवस्थित घ्यायचे आहेत. हे घटक व्यवस्थित मिक्स करून साधारण 4 ते कमीत कमी 4 तास व जास्तीत जास्त 12 तास अशी ही मेहंदी तुम्ही भिजत ठेवू शकता. त्याचबरोबर इथं मेथीदाणे एकदम चिकट असल्यामुळे मी त्याचं आहे तशी पेस्ट घेतली आहे, म्हणजे न गाळता इथं मी सगळे घटक घेतले आहेत. त्याचबरोबर इथं ही कोरफड आणि कढीपत्त्याचं आणि त्याच्याचबरोबर जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या आहेत त्याचं मिश्रण केलेलं ते टाकलं आहे. त्याच्यानंतर जास्वंदाची फुलं घेतली आहेत. माझ्या केसांची जी लेंथ आहे ती मीडियम आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या लेंथ वाईज हे सगळं सर्व घटक घेऊ शकता. इथे माझ्याकडून मेथीदाण्यांची पेस्ट आहे ती जरा जास्त झालेली आहे. त्याच्यानंतर आवळा पावडर आहे तीसुद्धा मी सुट्टी घेतलेली आहे. हे मेहंदी आणि आवळा पावडर आहे ती मी आयुर्वेदिक शॉप असतं त्याच्यामधून मी हे खरेदी केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही मेहंदी भिजवाल तर खरोखर तुम्हाला तुमच्या केसामध्ये खूप छान इफेक्ट दिसेल. महिन्यातून किंवा 15 दिवसातून जरी तुम्ही ही मेहंदी लावला तर खूप छान तुमचे हेअर जे केस आहे ते खूप म्हणजे खूप घनदाट तुम्हाला म्हणजे फरक दिसेल त्याच्यामध्ये. त्याचबरोबर मी आवळा पावडर इथं 2 चमचे वापरते. याच्यामध्ये तुम्ही बाकीचे सुद्धा म्हणजे जसं की चहापत्ती तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर चहापत्ती, त्याच्यानंतर बीटचा जे ज्यूस रस असतो तो तुम्ही वापरू शकता इथे केसांना कलर येण्यासाठी, नॅचरल कलर येण्यासाठी. शक्यतो तुम्ही सुट्टी मेहंदी वापरा की जेणेकरून तुमच्या केसांना कोणतं केमिकलने हानी होणार नाही. खूप छान प्रकारे मी इथं अशी मेहंदी भिजवत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही मेहंदी अशी भिजवून साधारणतः 4 आणि जास्तीत जास्त 12 तास ही मेहंदी भिजवून त्याच्यानंतर तुम्ही 2 तास किंवा 3 तासपर्यंत ठेवू शकता आणि त्याच्यानंतर केस धुवून ठेवा.